नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सौरभ सुरडकर पुस्तकालयात आपल्या पुन्हा एकदा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण मुशाफिरी हे विद्या देसाई यांचे विघ्नेश भांडार कणकवली यांनी प्रकाशित केलेले 296 पृष्ठसंख्या असलेले आणि त्याची किंमत 520 रुपये अशी आहे. तर या पुस्तकाची किंमत इतकी का वाढली आहे? कारण की यामध्ये जी छायाचित्र दिलेली आहेत त्यांची गुणवत्ता फार सुंदर आहे, त्यामुळे या पुस्तकाची किंमत वाढलेली आहे. डिजिटल छायाचित्रे यामध्ये उपलब्ध असून लेखिकेने ज्या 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 ठिकाणी भटकंती केलेली आहे त्या त्या ठिकाणचे सुंदर छायाचित्रे या पुस्तकात उपलब्ध आहेत. आपल्या पुस्तकाच्या लेखिका ज्या आहेत विद्या देसाई, ह्या भारतातील भ्रमंती तर त्यांनी केलेलीच आहे, पण भारत सोडून इतर आशिया खंडातील बाकीचे देश म्हणजे जसे थायलंड, सिंगापूर, दुबई, चायना, नंतर श्रीलंका या देशांचा समावेश आहे. इजिप्त या देशातसुद्धा त्यांनी भटकंती केलेली आहे. तर या पुस्तकामध्ये त्या ज्या ज्या ठिकाणी गेल्या, त्या मुख्य शहरापासून किती अंतरावर होते, तिथे जाण्याची व्यवस्था काय, तिथे कोणकोणते फूड कॉमनली अवेलेबल आहे, कोणकोणते खाद्यपदार्थांची तिथे रेलचेल आहे, याचा सगळा परामर्श त्यांनी या पुस्तकात घेतलेला आहे. तर ज्या लोकांना प्रवास वर्णने किंवा भटकंती वाचायला आवडते, चित्रे पाहायला आवडतात, त्यासाठी हे पुस्तक फार उपयुक्त आहे. या पुस्तकाचे मुखपृष्ठ पण सुंदर आहे. आत छायाचित्रांची गुणवत्ता फार फार चांगली आहे. पाने सुटसुटीत आहे. लेखनाचा आशय थोडा सुधारता आला असता तरीसुद्धा एकूण वाचनीय हे पुस्तक झालेलं आहे. तर पुस्तकालयाकडून आपण या पुस्तकाला 5पैकी 4 स्टार देणार आहोत. तर ज्यांना भटकंती आवडते त्यांनी हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे. तर या पुस्तकाचा रिव्ह्यू आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.